जय महाराष्ट्र रे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हा ब्लॉग कधी येणार?
थोडा थोडा ना.
मित्रांनो, पाणी बघा पूर्ण भरलेलं आहे इथपर्यंत. फर्स्ट टाइम आहे हे.
मित्रांनो, मी खूप चाललो आहे आज.
<laughs> ब्लॉग सुरू ना. हे बघा, पाणी एवढं भरत नाही, पण आता खूप भारी वाटतंय एवढं सगळं पाणी बघून. हे बघा, एक तर साफ पण केलं आहे त्यांनी पाणी, तर खूप भारी वाटतंय. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज परत बीचवर प्रॅक्टिस आहे. आज महाराष्ट्र दिन आहे. महाराष्ट्र दिन निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज एवढं सगळं पाणी वर बघून, हा आज एवढं सगळं वर पाणी बघून खूप म्हणजे असं बरं वाटतंय, कारण की कधी बघितलं नाही.
हल्ला येतो का अंगामध्ये?
हा प्रॅक्टिसवर कधी बघितलं ना. आणि हे कसं वाटतंय बघ ना, सो पूर्ण एकदम हा प्रॉपर बीच आहे तसं वाटतंय. ते पाणी पूर्ण तिथपर्यंत सुक्कं असतं सगळं, तर कसलं भारी वाटतंय. काय बोलतो?
आज भरलंय.
हा भरलंय आज.
अरे सकाळपासूनच भरलंय ते.
आंघोळ करू शकतो आपण.
हा, सकाळपासूनच भरलेलं आहे.
आंघोळ करू शकतो. थोडेसे आपण फोटो विटो काढू शकतो, माहिती ते सिनेमॅटिक काढतात ना, चालतात बिलतात, ते काढू.
प्रॅक्टिस झाल्यावर.
संपल्यावर काढू.
हा, नाही जाणार.
अरे पाणी जाईल तोपर्यंत खाली. नाही ना.
आपण खाली जाऊ.
आत्ताच आलंय ते, तर नंतर नाही जाणार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र,
हे असे भया लोक पण बोलले पाहिजे, महाराष्ट्रामध्ये राहतात तर.
तीन जण आहेत ते.
जय महाराष्ट्र, महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र भाई, जय
जय महाराष्ट्र रे,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हा ब्लॉग कधी येणार?
आज आज नाही येणार.
उद्या. उद्या.
मित्रांनो, आता आम्ही ट्राय करतो इथे सगळं लाटा बघा इथपर्यंत येत आहे. तर आता इथे खाली एकाचं नाव लिहिणार एक एक करून, तर बघू कुणाचं नाव पहिले पुसतंय. चले माझं लिही अगोदर. हे बघ इथे लिही, इथे. हा पटकन लिही. हे अरे जाय, सगळं पुसून टाकलं माझं नाव भाई. तुझं लिही चल.
माझा तर टाइमच आहे, स्मॉल आहे.
अरे रे रे. खूप भारी वाटतंय मित्रांनो.
मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रॅक्टिसनंतर सगळं पाणी मागे जाईल म्हणून. तर हे बघू शकता तुम्ही, पाणी एकदम मागे गेलं आहे, कुठपर्यंत काय नाही. आधी बघू शकता तुम्ही किती वर आलं होतं. आणि इकडे एका साईडला ते सगळं बीच वगैरे साफ करायला आलेत. जागे जागेवर पोलीस लागलेत.
मला फक्त BMW X5.
इथून चाललाय, चल बाय बाय.
तुला X5 series आवडते.
सगळे बीचवर, बीचसाठी बीचवर म्हणजे असं कुठे हे व्हायला नको म्हणून सगळे पोलीस वगैरे लावले ते बघा इथे.
जास्ती नाही रे, 2 करोड 50 लाख आले. जास्ती महाग नाही ऐकलं का? जास्ती महाग.
याला विराट कोहलीच्या इकडे घर घ्यायचं आहे.
कॅमेरा चालू केला की
काय जोरात बोल जरा,
विराट कोहलीचा जो जिथे राहतो आता मुंबईमध्ये, काय एवढं काय
जरा जोरात बोल साहिल. अरे ते काय आवाज नाही जात, आवाज वगैरे येतो ना
आवाज नाही जात.
सोड, राहू दे. तुम्ही नका तुम्ही ऐकून पण काय करणार?
माझी इच्छा आहे जिथे विराट कोहली राहतो तिथे मला घर हा घेऊन देणार आहे.
तुम्ही देणार काय याला? सबस्क्राईब मध्ये प्रत्येकाने याला अकाउंट नंबर तिकडे याला पैसे टाकत जा, आपण याला घर घेऊ.
असं आहे.
मला पण
बघ परत आलं हे.
ते इंस्टावर रील येते बघ.
तर मित्रांनो, मी हे तुम्हाला कालच्या म्हणजे व्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही पुढचं.
तो तो पुढे पुढे पुढे. हां,
हे बघ आत्ता येईल.
विजन क्राइस्ट
नाही, VJ house आहे, JV sorry VJ.
जेवी जेवी झालं बाय, नामकरण झालं आता आमचं झालं.
<laughs> नाही, हे मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना, तर ते हे नाही आहे, घर नाही, म्हणजे बंगला नाही आहे.
जे इकडे गेला वी इकडे गेला, झालं, संपला आमचं. हा बंगला नाही आता.
तर हे काय आहे रे साहिल?
कमर्शियल प्रॉपर्टी, कमर्शियल ऑफिससाठी
हां, हे कमर्शियल प्रॉपर्टी म्हणजे ऑफिस आहे. एक एक फ्लोअरमध्ये ऑफिस आहे तिकडे, त्याच्यामुळे हे बघा, हे बघा.
काय थर्ड आहे.
पण कशाला?
कॉपीराइट मारतो.
अरे GTA सारखी फिलिंग आहे, म्हणजे GTA मध्ये घरं असतात ना तशी वाटतं ते.
GV house.
GTAचा घर आहे इकडे, तो पण असेल.
हा
काय त्याचं नाव होतं रे GTA 6 मधलं तर?
फ्रँकलिन.
फ्रँकलिन.
तर मित्रांनो, आत्ताच खाली आलोय इथे प्रॅक्टिसवरून आणि आता थोडं केक खाल्ला होता.
थोडा थोडा ना एवढा सगळं संपवला, थोडा बोलतो, लाज वाटू दे.
सगळा मी संपवला मित्रांनो, थोडा होता, याचा काय ऐकू नका. केवढा होता?
मी एवढूसा खाल्ला, ह्यानी एवढा खाल्लाय.
हा थोडा.
समोर ते दिसतंय.
आणि मग आता ट्रेन टू बुसान बघतोय आम्ही, म्हणजे ट्रेन टू बुसान जुना पिक्चर मी बघितला नाही, त्या भावाने लावला तर ते बघू. तर तुम्ही मागच्या दोन पिक्चरचे रिव्ह्यू यांनी सांगितले होते तुम्हाला, कसं होतं तो?
हा, मी आता बघू आणि सांगू तुम्हाला.
हां, आता बघितला असेल सगळ्यांनी, जुना पिक्चर आहे, जुना पिक्चर आहे, जुना पिक्चर आहे ना रे हा, जुना पिक्चर आहे ना हा
हा, बघितलाय बघितलाय. हो, बघ कधीच आहे, 2000.
असेल. हे बघा, झॉम्बी बनलेली आहे ते. कसू काय करशील असं कोण आलं तर तुझ्यासमोर?
मारायला.
झालोय केस कापून. हे बघा, मी फेड केलाय फक्त असं इथून. आणि ह्याच्या तर बघू शकता तुम्ही, पूर्ण चेंज झाला हा. हा आधी होता आधी मानव आणि आता माणसा झालाय.
काही बोलतोस.
कुठला कट कापलास तू? हा
त्यांनी कापलाय भाई, मला नाही माहित काय.
तू काय बोललास त्याला कापायला?
बोलतो भाई, जो चांगला वाटेल तो कर.
आधी त्याला दादा बोलत होता 500 रुपये दे म्हणून, है ना? किती दिले?
होता. तर मित्रांनो, आत्ताच मी केस कापून आलो आहे आणि माझे भाऊ वगैरे सगळे वर गेलेत, वरती घरी म्हणजे टॅरेसवर. आणि तिकडे ते म्हणजे गहू वगैरे आणत आहे. बघा, इथे सगळे ठेवलेत गहू. ते वरती सुकत घातले होते, ते साफ वगैरे करत होते ते, म्हणून खाली गाडीने आणतायत ते. आणि असेच पुढचे ब्लॉग पण बघत राहा, कारण की आणि आज कारण की मला शूज वगैरे घ्यायचे आहेत, तर ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि अजून एकदा महाराष्ट्र दिवस निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि कामगार दिन पण आहे आज. तर हाच होता आजचा ब्लॉग. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.